जबाब मी जसे ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने गुंडांना नोटिसा देऊन सोडण्यात आलं अतिशय प्राणघातक हल्ला जीवे मारण्याचा प्रयत्न त्या लोकांनी केलेला असताना सुद्धा मला आणि माझ्या सहकार्यानं त्यांनी मारलं तरीही त्या लोकांवर कसलीही कारवाई होत नाही किरकोळ कलम लावून त्या लोकांना सोडून देण्यात येत आणि त्यातला मुख्य आरोपी जो आहे चव्हाण त्याला तर मध्यरात्री बोलवून घेऊन टेबल जामीन तात्काळ दिली जाते तो रात्री पहाटे येतो काय पाटे निघून जातो काय आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की या आरोपींना पकडण्यासाठी लातूर पोलिसांनी तीन पथक रवाना केलेले तीन पथकं रवाना केलेले असताना मग तो आरोपी शरण कसा काय आला म्हणून तुम्ही सांगता पोलिसांना शरण आला म्हणून सांगता हा सगळा बनाव होता सरकार आणि लातूर पोलीस प्रशासन हे संपूर्णपणे त्या गुंडांना पाठीशी घालते हा आमचा सरळ सरळ आरोप आहे मी आता न्याय कुणाला मागायचं अतिशय वाईट पद्धतीनं माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर त्यांनी हल्ला केला आमची चूक काय होती मी मला स्वतःला कुठे नोकरी द्या पैसे द्या राशन पाणी द्या म्हणून त्या ठिकाणी निवेदन घेऊन घेऊन गेले नव्हते राज्याच्या हिताचा व्यक्ती त्या पदावर बसला पाहिजे ही भूमिका आमची असताना मला आणि माझ्या सहकार्याला अतिशय वाईट पद्धतीनं मारण्यात आलं आता माझ्या समोर एकच पर्याय उरलेला आहे जर लातूर पोलीस प्रशासनाकडून मला न्याय मिळत नाही आता दोन दिवसापासून मला सांगतात पूर्वनी जवाब घेऊन नोंदवून तुमचं जर काय म्हणणं आहे त्या पद्धतीने गुन्हा दाखल करू अद्याप ही माझ्याकडे पोलीस यायला तयार नाही शेवटी मला आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनाच जाऊन विचारायचं आहे दादा आमचं चुकलं काय तुमच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षाला आम्ही निवेदन देऊन काय चूक केली जी की आम्हाला मरेपर्यंत मारलं एखाद्याचा जीव गेला असता अतिशय अमानुष त्या ठिकाणी आम्हाला मारहाण करण्यात आली आमचा गुन्हा काय दादा आम्हाला तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे त्यासाठी मी आता आपली प्रेस संपल्या संपल्या मी अजित दादांना भेटायला निघालो आणि अजित पवारांना जिथं असतील तिथं मी आता इथून निघणार आहे वाटेत जाताना तुळजा भवानीचं दर्शन त्या ठिकाणी घेऊन मी पुढे मुंबईला निघणार आहे मुंबईला जाऊन अजित पवारांना मी विचारणार आहे की दादा आमचं चुकलं काय नेमकं तुमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला एवढं का मारलं याचं आम्हाला उत्तर पाहिजे तुम्ही केवळ त्याचा राजीनामा मागितला आम्हाला मारल्याच्या नंतर तरी संवेदना तुमच्यात असतील तर तुम्ही त्याला त्यावेळेसच पक्षातून काढून टाकायला पाहिजे होतं आणखीन कुठली तरी युवा धोरण समिती त्याला समितीवर त्याला तुम्ही त्या ठिकाणी शासकीय पदावर तो आहे कुठेतरी राज्यातलं जे शेतकऱ्यामध्ये संताप तयार झाला तो तुम्ही निवडण्यासाठी तुम्ही या ठिकाणी तो प्रयत्न केलेला आहे मला न्याय पाहिजे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलणाऱ्या पोरावर तुम्ही हल्ला केला त्यासाठी मी आता ही पत्रकार परिषद संपल्या संपल्या मुंबईच्या दिशेने निघणार अजितदादांच्या पक्षानं तुम्ही आंदोलन केल्यानंतर तुम्हाला बेदम मारहाण केलेली आहे आणि तुम्ही त्याच अजितदादाना आता भेटायला जाणार आहात ते तुम्हाला भेटतील असं वाटतंय का अजित पवार भेटतील असं आम्हाला वाटतंय त्याचं कारण असं आहे पक्षाच्या अध्यक्षाला समोर ही प्रदेशाध्यक्षाच्या समोर ह्या गोष्टी सगळ्या घडलेल्या आहेत माझा अजितदादांना नम्र आव्हान आहे दादा तुम्ही सुनील तटकरेनाही त्या ठिकाणी बोलवा माझ्या समोर मी काय असंवैधानिक त्यांच्या सोबत व्यवहार केला त्या दिवशी आणि असंवैधानिक व्यवहार केला म्हणून मला त्या लोकांनी मारलं एक शब्द जर मी चुकीचा बोलला असेल तर मी तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला तयार आहे त्यांचं असं म्हणणं आहे की लोकशाहीमध्ये पत्ते टाकून कुठं आंदोलन होत नसतात पत्ते टाकण्यामध्ये लोकशाहीचं आंदोलन असतं का असं लोकशाही तटकर पक्षाचं पक्षाच म्हणणं आहे लोकशाहीमध्ये विधिमंडळात कृषी मंत्र्यांना पत्ते खेळणं संवैधानिक आहे आम्ही प्रतिकात्मक आंदोलन केले साहेब तुमचा मंत्री सभागृहात पत्ते खेळतोय तुम्ही त्याच्यावर बोलायला तयार नाही तुमच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांचा प्रश्नावर आवाज उठवला म्हणून आम्हाला मरस्टोर मारलंय त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाही तुम्ही, देचार तुम्ही, देचार तुम्ही बोलता कधी म्हणून मीच निघालो आता त्यांच्याकडे चुकीच्या भाषेचा वापर प्रयोग केला असं काय चुकीची भाषेचा वापर केला मी त्या दिवशी लातूर जिल्ह्यातला सगळा मीडिया तिथं होता सगळे प्रिंट मीडियाचे पत्रकार त्या ठिकाणी होते तुम्हाला मारताना हे चुकीचा भाषेचा वापर त्यांनी वापर केलाय मला मारताना तर चुकीची भाषा तुझी काय अवकात आहे तू आमच्या नेत्याच्या समोर पत्ते टाकतो का शिव्या कशी शिव्या आई बहिणीवर मला शिव्या दिल्या त्या लोकांनी त्यांनी कायदा हातात घेतला तरी सुद्धा कायद्याच्याच रक्षकांनी त्यांना संरक्षण दिलेलं एक लक्षात घ्या महाराष्ट्रामध्ये यापूर्वी मी अशी घटना कधीच पाहिली नाही एवढ्या वर्षाच्या माझ्या सार्वजनिक सामाजिक जीवनात काम करतात आंदोलनाचा भाग म्हणून राज्याचे म्हणून या लोकांनी या गोष्टीकडे सामंजस्य सा आणि बघायला पाहिजे होत तुमच्या कृषी मंत्री नाही ती बोलतो काल तर त्यांनी सरकार राज्य सरकारला भिकारीच करून टाकलं कृषी मंत्री पद हे मुख्यमंत्री पदापेक्षा श्रेष्ठ पद आहे मी पदाचा राजीनामा देणार नाही मी काही विनयभंग केला नाही असं त्यांचं म्हणणं काय करायचं वाढू शकतात त्याच्यात मारहाणी नक्कीच वाढू शकतात जेवढे व्हिडिओ शूटिंग मध्ये आलेले आहेत तुमच्या कॅमेऱ्यामध्ये आमचे सुद्धा कॅमेरे ते मीडियाचे कॅमेरे आहेत त्या कॅमेऱ्यामध्ये जेवढे आरोपी आहेत तेवढ्या आरोपींवरती तीनशे सात कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी एवढं सगळं पोलिसांनी डोळ्यात देखत बघून सुद्धा तुम्ही गुन्हे दाखल केले नाहीत किरकोळ कलम लावली किरकोळ पांटपुरीच्या समोर जी भांडण किरकोळ होतात तशा पद्धतीचे सुद्धा कोणी कलम लावले नाहीत पहाटत चार वाजता तीन वाजता तो सूरज चव्हाण येतो काय जावाय सरकार पाच मिनिटात पोलीस स्टेशन मधून बाहेर जातो काय सीसीटीव्ही फुटेज आपण सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय त्याचे आणि अतिशय वाईट पद्धतीनं मारलेला असताना आमच्यावर आम्हालाच पोलीस स्टेशन मध्ये नेलं जातं आणि आम्हाला ताप दिला जातो चुकीच्या पद्धतीनं आम्हाला दाब दिला जातो हे आंदोलन करण्याची पद्धत आहे का पोलिसांनी आम्हाला शिकवायचं आंदोलन करण्याची भाषा अत्यंत दुर्दैवी आणि वाईट घटना शेतकऱ्यांच्या पोरांना मी एवढंच आवाहन करतो आता आपल्याला सरकार सोबत लढायला तयार राहिलं पाहिजे शेवटी आपल्या काबाड कष्ट करणाऱ्या मायबापाचा घामाचा आपल्याला या ठिकाणी बदला घ्यायचा अजित दादांनी जर वेळ तुम्हाला दिली नाही मग काय मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना भेटणार अजितदा जर भेट नाही दिली मी अजितदा का भेटायचं म्हणतो त्या पक्षाचे ते प्रमुख आहेत प्रमुख आहेत आणि मला अजितदादाकडून न्यायची अपेक्षा आहे कर्तव्य चुकीचे केलेलं आहे त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांच भेटणार मी मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आणि ही दोघही नाही भेटले तर मी राज्यपालाच्या दादा जाऊन बसणार चला येतोय दादा चला बाय अरे घूम खाली गया रूम खाली गया भूम का विशाल घूम खाली गया घूम खा लिया की